नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्याच्या या अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने जिवाळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे मंत्रिमंडळातील सहकारी आणि सर्व खासदार आमदार लोकप्रतिनिधी राज्याचे मुख्य सचिव संबंधित विभागाचे सर्व सचिव आणि सर्व उपस्थित ज्यांना याचा लाभ मिळणार आहे ते सर्व शेतकरी बांधव भगिनी आणि त्यामध्ये हा महत्वाचा जो निर्णय आहे गेल्या अडीच वर्षापूर्वी निर्णय मला वाटतं अडीच वर्ष होऊन त्याच्या अगोदर झाला तो निर्णय आणि त्याची अंमलबजावणी झाली नव्हती पण आपलं सरकार आल्यानंतर सर्वसामान्यांचं सरकार शेतकऱ्यांचं बळीराजाचं सरकार आल्यानंतर आम्ही आधी ठरवलं आणि आपण सगळ्यांनी मिळून की जे पन्नास हजार रुपये जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत त्यांचं म्हणणं होतं त्यावेळेस की आम्ही नियमित कर्ज फेड करतो तर आमचा थोडाच गुन्हा आहे आणि मग त्यामध्ये आपण त्यांना देखील प्रोत्साहन जे काही लाभ आहे तो देण्याचा निर्णय आपण आल्या आल्या सरकारमध्ये घेतला आणि त्याची अंमलबजावणी तातडीने झाली पाहिजे यासाठी आपण त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश संबंधित विभागांना दिले मी संबंधित सर्व जे आपले विभाग आहेत त्यांचे सेक्रेटरी आणि ते सगळे अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी पुन्हा एकदा करतो डी सी एम साहेबांनी केलेला आहे कारण शेवटी कुठलाही निर्णय जो सरकार घेतं तो त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि तो फायदा जो आहे लोकांपर्यंत पोचला पाहिजे हे जेवढं आपण जलद गतीने हे केलं त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन आज सहा लाख जवळपास सात लाख लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार कोटी रुपये जमा होतील टोटल सोळा लाख शेतकरी याच्यामध्ये लाभार्थी आहेत आणि त्यातल्या जवळपास सात लाख लोकांना आपला निर्णय झाल्यानंतर आपण सांगितलं एक क्लिकमध्ये सगळ्यांच्या खात्यात पैसे गेले पाहिजे शेवटी सिस्टीम अपडेट करणं अपग्रेड करणं हे तुम्ही लोकांनी केलं आणि त्यामुळे सगळ्यातच मी पुन्हा अभिनंदन मगाशी केलेलं आहे आणि म्हणून हे सरकार जे आहे हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे आणि म्हणून आपण शेतकरी हा केंद्रबिंदू मानून सरकार स्थापन झाल्यानंतर तातडीने आपण अनेक निर्णय घेतले शेतकऱ्यांच्या दृष्टीने मग ते त्याच्यामध्ये त्यांच्या वीज पंपाचं युनिट दर कमी करणं असेल अनेक योजना ज्या आहेत त्यांना प्रशासकीय सुधारित मान्यता देण्याचा असेल हजारो लाखो हेक्टर जमीन पुन्हा ओलिता खाली आली पाहिजे यासाठी जे प्रकल्प थांबले होते त्यांना देखील आपण मंजुरी देण्याचा विषय असेल त्याचबरोबर समुद्रात वा वाहून जाणार जे वाया जाणार पाणी त्याचं वळतीकरण करून ते आपल्या दुष्काळग्रस्त भागामध्ये पोहोचवण्याचा जो निर्णय आपण एक महत्वाकांक्षी ऐतिहासिक निर्णय जो तोही घेतलेला आपण आणि म्हणून हे सगळे जे काही निर्णय आपण घेतलेत ते आपल्या बळीराजाला जो आपला अन्नदाता आहे त्याला सुखी करण्यासाठी त्याचं जीवन सुसह्य करण्यासाठी तो आत्महत्यापासून परावृत्त झाला पाहिजे यासाठी आपण हे सगळे निर्णय या ठिकाणी घेतोय आणि त्यामुळे त्यातलाच हा अतिशय महत्वाचा निर्णय आज आपण घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आजच्या मंत्रिमंडळात देखील आपण भू विकास बँकेचे नऊशे कोटी रुपये जे आहे नऊशे चौसष्ट कोटी ती देखील कर्जमाफी शेतकऱ्यांना दिलेली आहे तो देखील मोठा निर्णय आहे शेतकऱ्यांना त्याच बेनिफिट होणार आहे आणि अशा अनेक निर्णय आपण या ठिकाणी घेतोय त्याची अंमलबजावणी देखील तातडीने होते पोर्टलवर त्याची एक सप्टेंबर ते बारा सप्टेंबर पर्यंत अपलोड करण्यात आली माहिती आणि तातडीने ते आपण सगळं एकदम फास्ट केलं म्हणजे आपण मनात आणलं ता तर करू शकतो बरोबर ना त्यामुळे त्याचं उदाहरण या ठिकाणी आज आपण पाहतोय आणि दिवाळीपूर्वी हे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले पाहिजे हा आपल्या सगळ्यांचा आग्रह होता आणि त्या आग्रहाच्या प्रमाणे आज त्याचं एक कार्यक्रम देखील आपण या ठिकाणी करतोय आणि म्हणून अतिवृष्टी झाली त्या बाबतीत देखील जे परतीच्या पावसामध्ये तेव्हा देखील आपण निर्णय घेतला मला वाटतं आपला हा पहिला निर्णय आहे की एन डी आर एफच्या दुप्पट आणि दोन हेक्टरच्या म्हणजे तीन हेक्टर पर्यंत त्याचबरोबर सततचा पाऊस पडतो तिथे निकषात बसत नाही त्यांनाही आपण मदत देण्याचा निर्णय घेतला गोगल गायनी नुकसान केलेलं त्या शेतकऱ्यांना देखील देण्याचा निर्णय घेतला आणि आता परतीच्या पावसामध्ये अतिवृष्टीमध्ये जे झालेलं नुकसान आहे त्यांना देखील आपण सांगितलं की पंचनामे कालपर्यंत आजच्या मंत्रिमंडळात देखील त्यावर चर्चा झाली मी कालच मुख्य सचिव आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या युद्धपातळी पंचनामे करा परंतु आज मंत्रिमंडळाने देखील तो विषय गांभीर्याने घेतला आणि कालपर्यंत झालेलं जे परतीच्या पावसामुळे नुकसान त्याचे देखील पंचनामे युद्धपातळी झाले पाहिजे त्याचं देखील नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे हा देखील निर्णय आपण घेतलेला आहे आणि म्हणून सगळं जे आपण करतोय त्या संकटातून अतिवृष्टीच्या बळीराजाने स्वतःला सावरलं पाहिजे आणि यासाठीच आपण हे सगळे निर्णय घेतोय म्हणून शेतकरी बांधव भगिनींना देखील सरकारची विनंती आहे यापूर्वी देखील आम्ही आम्ही आवाहन केलं आहे की आपण आपल्यासाठी आम्ही खूप काही काय या योजना ज्या आहेत या तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न एवढाच आहे की तुम्ही खचून जाऊ नका तुम्ही काय धैर्याने प्रत्येक संकटाला सामोरं आपण गेलं पाहिजे सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि म्हणून हा जो निर्णय आहे दिवाळीपूर्वी आपल्या सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचा किंबहुना जे अतिवृष्टीमुळे झालेले जे नुकसान आहे त्याचेही पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे युद्ध पातळीवर तेही पैशाचं वाटप सुरू आहे आणि एकंदरीत आपण सर्वसामान्य लोकांसाठी अनेक निर्णय घेतो आता दिवाळी सगळ्यांची नागरिकांची गोड झाली पाहिजे म्हणून चार जिन्नस ज्या चार वस्तू ज्या आहेत साखर रवा चण्याची डाळ तेल फक्त शंभर रुपयामध्ये देण्याचा देखील निर्णय मला वाटतं यापूर्वी कधी झाला नसेल त्यामुळे हे सगळे जे निर्णय आहेत हे सर्वसामान्य लोकांसाठी आपण घेतोय आणि म्हणूनच आजचा देखील निर्णय अतिशय महत्वाकांक्षी आहे या सर्व निर्णयातून शेतकरी राजा बळीराजाला बळ मिळत राहील आणि तो वेगळा विचार करणार नाही चांगला विचार करेल त्याच्या पाठीशी सरकार उभं राहील एवढंच या प्रसंगी मी सांग